महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण विभागातर्फे जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी बहुश्रुत व बहुआयामी करण्याचे उपक्रम वेळोवेळी आयोजित केले जात असतात. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सायगाव, तालुका येवला येथील इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी चक्क जपानी, जर्मनी व संस्कृत भाषेमध्ये समस्त सायगावकर यांच्यासमोर स्वतंत्र दिनानिमित्त भाषणे सादर केली. मराठी, इंग्रजी व हिंदी भाषेप्रमाणेच विद्यार्थ्यांना अन्य भाषा देखील अवगत असाव्यात. या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळा सायगाव येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेली भाषण खूपच स्तुत्य स्वरूपाची होती. सदर उपक्रमातून जिल्हा परिषदेतील शाळेतील विद्यार्थी आंतरराष्ट्रीय भाषांशी जोडले गेले. यासाठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकवण्याचं नियोजन चाललं आहे. याकरिता डॉक्टर संदीप वारुळे सर हे मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्यानं विशेष प्रयत्न करीत आहेत. सदर उपक्रमामुळे जिल्हा परिषद शाळेचा ठसा जनमानसांवर नक्कीच पुन्हा कोरला जाण्यास मदत होणार आहे.
祝賀のサンチョルデイロドハレティマスインドオイライニケイオアラシマスこんにちは。サナウヨゲシュバレラレス。今日はエティス今日はエティスキfifteen日です。私たちはインドの独立記念日。जय हिंद, जय भारत.
सर्वप्रथम भवतभ्य सर्वेभ्यः स्वातंत्र्य दिवसस्य हार्दिक शुभकामना. क्रांतिकारीणां अथक प्रयत्नेन अस्माकं देशाचं स्वातंत्र्य ये देशाय युद्धं वर्तन्ते. धन्यवाद.
Heute am fifteen August ist Unaban Giuchester E N E N Skolzer Time Unaban Giuchester Tiger Tag ist für uns alle I in Tagdar I Hare und Destelzer am fifteen August nineteen forty-seven wurde unser Land under Resistance it befreit. Danke, Jai Hind, Jai Bharat.
Main name is Soham Vinod Grube Grube on the platform in Guru Jalwarga und main main name on the Humer Humer name Har State Unche of of Zoom Zoom una banagi ke istaga una uncha land in the Narlanget on fifteen August nineteen forty-seven Tankadar Bemo Revolutionary Global War Doctor Babasaheb Ambedkar, Lahuji Vastad, Chandrashekhar Azad, Rajguru Bhagat Singh die una banagi ke istaga ke istaga Har Zali Zaliya State Grube on dies revolutionary. Jai Hind, Jai Bharat.